अ, ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
अ, नमस्कार. मी तळेगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अपक्ष फॉर्म भरला होता चौदा ब मधून. माझ्या सगळ्यात पहिले फॉर्म माझा होता आणि दहा जणांनी पास करून तेव्हा फॉर्म भरताना साध्या फोटोसाठी त्यांनी मला परत घरी पाठवलं होतं की साईज छोटी करून आणा. आणि आता ऐन अ, काल ह्याच्यासाठी फॉर्म भरताना अ, छाननी करताना त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे रेकॉर्डेबल काही तुमची इन्फॉर्मेशन दिलेली नाही आहे. मग हे त्यांनी आधीच सांगायला हवं होतं. मग मी माझा फॉर्म परत री हे करून भरला असा आणि ऐन वेळेला त्यांनी सांगितलं की आता तुमचा फॉर्म बाद केलेला आहे. माझाही याच्यासाठी निषेध आहे.
तुम्ही कुठल्या पक्षातर्फे फॉर्म भरला?
मी पक्ष नाही, अपक्षच होतं माझं, प्रभाग चौदामध्ये, चौदा ब.
कशा?
मी मी निवडणुकीसाठी मी माझं मतदान इथून पुढे करणार नाही आहे आणि हे एक खूप गैरकारभार आहे. येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा हे चुकीचं आहे. तुम्ही आज काय ह्याच्यासाठी उत्तम उदाहरण देत आहे हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्यासाठी ही खरंच खूप मोठी चुकीची गोष्ट आहे.
आज शहरामध्ये आज शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की शहरामध्ये फक्त विरोधकांचेच फॉर्म बाद होत ते.
वंचितला बोलू दे.
वंचितचं घ्या ना.
वंचितचं
शहरा शहरामध्ये
तुम्ही का?
या.
विरोधकांचेच फॉर्म बाद होत ते, ही शोकांतिका आहे.
थांबा ना तुम्ही.